बातमी ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. साठ वर्षाहून अधिक वयाच्या नागरिकांना याचा लाभ.
राज्यातील पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. एक डिसेंबरपासून पेन्शनचे नवीन नियम बदलणार. नैसर्गिकसाठी सुधारणे आणि जारी पेन्शन नियम दोन हजार पंचवीसमध्ये बदल मोठ्या प्रमाणात झाला. तर बघा, एक एक डिसेंबरपासून सरकार कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी काही नवीन नियम लागू होत आहेत, जे पेन्शन महानगरात मोठ्या प्रमाणात घडवून आणलेले जाईल. या बदलाची पेन्शन प्रणाली अधिक पारदर्शक होईल, तसेच पेन्शनच्या आर्थिक कामाची अंतिम परीक्षाही स्पष्ट केली जाईल. जीवन प्रमाणपत्र सादर करणे आता अनिवार्य केले जात आहे. सरकारचा मुख्य उद्देश असा आहे की प्रत्येक पेन्शनधारकांना आणि कर्मचाऱ्याला त्यांच्या हक्कानुसार पेन्शन पाठवावी. याबद्दल व्यक्तीमुळे अधिक विश्वास निर्माण होणार आहे. तर बघा, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आता सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे राज्यातील पेन्शनधारकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघायचा आहे, कारण सर राज्यातील सरकारने सांगितले आहे पेन्शनधारकांना ही कागदपत्रे जमा करावी लागतील, अन्यथा तुमची आता पेन्शन कायमची बंद होणार आहे. त्यामुळे पेन्शनधारकाने हा व्हिडिओ नीट लक्ष देऊन बघावा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब सुद्धा करा. पेन्शनच्या नियमात आता मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. यू पी एस आणि एन पी एस त्यांच्या पर्यायाची माहिती अधिक स्पष्ट करण्यावर सरकार भारत आहे. कोणत्याही प्रकारची पेन्शन बदलली ब बदललेला निर्णय सोयीस्कर होईल आणि गैरसोयी कमी होईल असा सरकारचा मेन उद्देश आहे. जर तुम्ही व्यक्ती आवश्यक कागदपत्रे सादर करू शकत नाही तर तुम्हाला तीस नोव्हेंबर ही अंतिम तारीख दिलेली होती, ज्यानंतर पोलीस उपलब्ध होणार नाहीत. प्रत्येक पेन्शनधारकाने आपला आत्मविश्वास पूर्ण करून ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे बदल भविष्यात पेन्शन सत्र सुगमता आणि विश्वास वाढवतील. सरकारकडून दिलेल्या ह्या निर्देशानुसार आर्थिकतेला अधिक बळकट करतील. तर राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एस राष्ट्रीय पेन्शन प्रणाली ही संपूर्ण उत्पादक महाराष्ट्रातील आधारित योजना आहे. फक्त कर्मचारी आणि नियुक्त कर्मचारी नियमितपणे सदस्य जमा करतात. पेन्शनची खात्रीवर मुख्यतः त्या जमा करण्यावर गुंतवणुका पर्वता परीक्षा करते. कमाल सोयी नेतृत्व सेवानिवृत्त सर्वस्व पेन्शनची खात्री सुनिश्चित आणि बाजारातील बदलाची देश असतो. तर बघा पेन्शनधारक मित्रांनो, आता तुमच्यासाठी सरकारने कोणता पर्याय बंद केला आहे बघा. यू पी एस योजना निवडली आहे त्यांनी तीस नोव्हेंबर पूर्वी अर्ज करणे अत्यंत आवश्यक आहे. एक डिसेंबर नंतर युनिफंड पेन्शन स्कीम निव निवडाचा पर्याय बंद होईल आणि ही योजना उपलब्ध होणार नाही. आपल्या निवडणीवर पूर्ण करणे आवश्यक आहे. जास्त विलंब करणे अर्थपूर्ण ठरू शकत नाही, कारण त्यांचा भविष्यातील पेन्शन लाभावर परिणाम होऊ शकतो. यामुळे कर्मचाऱ्यांना इकडे एकीकडे सरकारी अधिकाऱ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करणे आणि दुसऱ्या बाजूला त्यांना भविष्यात चांगला निर्णय घेणे आता सरकारचा हा मोठा निर्णय आहे. तर जीवन जीवन प्रमाणपत्र सादर करणे हा मोठा सगळ्यात मोठा सरकारचा पहिला नियम बघा. वैध नागरिकांसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करणे अंतिम टप्पा येत आहे. त्यामुळे बघा लवकरात लवकर जीवन प्रमाणपत्र जमा करा असा सरकारचा आदेश आहे. केवळ पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असते. अंतिम जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम तारीख आता तीस नोव्हेंबर दिली होती, परंतु आता सरकारने ती तारीख तीस डिसेंबर पर्यंत वाढवली आहे. तुम्ही या तुमच्या नंतर तुमचे प्रमाणपत्र सादर केले तर तुमच्या पेन्शनच्या वितरणावर परिणाम होईल आणि तुम्हाला पेन्शन तयार करण्यासाठी इतर प्रक्रिया पूर्ण करा. जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अंतिम तारीख लक्षात घेणे आवश्यक आहे. तर बघा पेन्शनधारकांनो, तुम्ही जर जीवन प्रमाणपत्र लवकरात लवकर जमा केला नाही तर तुम्हाला इथून पुढे पेन्शनचा लाभ मिळणार नाही असे सरकारनं स्पष्ट सांगितले आहे. पेन्शनधारकांना या कागदपत्राची योग्यता सादरीकरण करण्याची सावधानी घेणे महत्त्वचंद्र महत्त्वाचा सरकारने आदेश दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, लवकरात लवकर जीवन प्रमाणपत्र जमा करा आणि तुम्हाला तुमची पेन्सिल इथून पुढे चालूच राहील. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जीवन प्रमाणपत्र जमा करा. जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी डिजिटल जीवनाची सुविधा उपलब्ध आहे. तर बघा मित्रांनो, सरकारने लवकरात लवकर जीवन प्रमाणपत्र प्रक्रिया पूर्ण व्हावी त्यामुळे डिजिटल प्रक्रिया सुरुवात केलेली आहे. डिजिटल जीवन प्रमाणपत्र म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. मित्रांनो, तुमचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तुम्हाला घर बसल्या तयार करता येते. त्यामुळे डी बँक पेन्शनधारक बँक किंवा कार्यालयात लांब रांगेत जाण्याची आवश्यकता नाही. हे प्रमाणपत्र तयार करण्याची प्रक्रिया अंतिम सोपी आहे. तर बघा मित्रांनो, ही तुमची जीवन प्रमाणपत्र प्रक्रिया पूर्ण करण्याची एकदम सोपी साधी पद्धत आहे. त्यामुळे तुम्ही घर बसल्या सुद्धा ऑनलाईन सुद्धा तुम्ही ही जीवन प्रमाणपत्र प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यामुळे तुमच्या डिजिटल लाईफ सर्टिफिकेट लवकरात लवकर पूर्ण करा. पेन्शनधारक आरामात घर घरूनच त्यांना आवश्यक असलेली कागदपत्र सादर करू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही आरामात बसून घरामध्ये सुद्धा बसून हे डिजिटल प्रमाणपत्र, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तुम्ही बनवू शकता. त्यामुळे लवकरात लवकर हा डिजिटल लाय डिजिटल लाईफ सर्टिफिकेट बनवा. डिजिटल प्रमाणपत्र पेन्शनधारकांना वेळ आणि श्रम वाचवता येतो. तर बघा मित्रांनो, लवकरात लवकर सरकारने अंतिम तुम्हाला तारीख दिलेली आहे तीस जूनपर्यंत, लवकरात तीस डिसेंबरपर्यंत लवकरात लवकर तुम्ही हे प्रमाणपत्र लवकरात लवकर सादर करा. एन पी एस राष्ट्रीय पेन्शन प्रणाली, U P S unified pension scheme अधिक स्थिर आणि सुरक्षित मानली जाते. मध्य पेन्शन निश्चित असते आणि बाजारात चढ उतार प्रमाणात देत नाहीत. यू पी एसमध्ये जुनी पेन्शन योजना रचनांना दाखवतात, जसे की अंतिम वेतन आणि सेवा सुधारित आधारित पेन्शन सुनिश्चित होणे. कर्मचारी सेवानिवृत्तीची उत्तरपत्रिका खात्री पटवू शकतात. ही योजना अधिक सुनिश्चित आणि आर्थिक सुरक्षितता मानली जाते. स्थिर शेतकरी जोपेक्षा स्थिर लाभावर भर दिला जातो. जोखीम कमी आणि भविष्याची आर्थिक हमी अधिक या योजनेचे वैशिष्ट्य आहे. तर बघा मित्रांनो, सरकारी कर्मचारी युनिफंड पेन्शन स्कीम निवडण्यासाठी आता काही दिवस स्थिर आहे. तीस नोव्हेंबर हा सरकारने अर्ज करण्याचा अंतिम दिवस दिलेला होता. त्याच्या आधी सुद्धा तीस सप्टेंबर हा अंतिम दिवस होता. आता सरकारने तीस सप्टेंबर पासून तीस नोव्हेंबर पर्यंत दिला, नंतर आता डायरेक्ट तीस डिसेंबर पर्यंत असा अंतिम तारीख वाढवलेली आहे. युनिफंड पेन्शन स्कीम आणि राष्ट्रीय पेन्शन योजना या दोन समान प्रकारची पेन्शन योजना उपलब्ध आहेत. तर बघा, सरकारमध्ये या दोन प्रकारच्या पेन्शन उपलब्ध आहेत, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना भविष्यात सुरक्षेसाठी योग्य आर्थिक योजना आहे. दोन्ही योजनेमध्ये फरक आहे. यू पी एस पर्याय आणि वैध नागरिकांसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करणे अंतिम टप्प्यात येत आहे. केवळ पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य अनिवार्य असते. अंतिम जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची आता तारीख लवकरात लवकर जवळ आलेली आहे. तीस नोव्हेंबर होती, आता सरकारने तीस डिसेंबर केलेले आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ज्येष्ठ नागरिक तुम्ही जर पेन्शन घेत असाल तर त्या नागरिकांनी लवकरात लवकर जीवन प्रमाणपत्राची कागदपत्रे लवकरात लवकर तयार करा, तरच तुम्हाला इथून पुढे पेन्शनचा लाभ मिळू शकतो. अन्यथा सरकार आता तुमची पेन्शन बंद करण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर पेन्शनधारकांनी जे सरकारने हे काम सांगितलेले आहे ह्या कागदपत्राशिवाय तर तुम्हाला पेन्शन देणं बंद होईल. तर लवकरात लवकर पेन्शनधारकांनी कागदपत्रे जमा करावी असा सरकारचा ठाम निर्णय आहे. तर बघा पेन्शनधारकांनो, जीवन प्रमाणपत्र हे तुम्ही घर बसल्या तयार करू शकता. सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात सुविधा केली आहे, उपलब्धता केली आहे. त्यामुळे तुम्ही घर बसल्या सुद्धा ऑनलाईन किंवा ऑफलाईन हे दोन्ही काम करू शकता. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जीवन प्रमाणपत्र सादर करा. पेन्शनधारकांनी लवकरात लवकर हे सरकारने सांगितलेले एक महत्त्वाचे कागदपत्र जमा करा, अन्यथा तुम्हाला इथून पुढे मिळणारा लाभ म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणारी पेन्शन आता सरकार बंद करणार आहे. त्यामुळे तीस डिसेंबर अंतिम तारीख दिलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी लवकरात लवकर घर बसल्या लवकरात लवकर जीवन प्रमाणपत्र सादर करा, जमा करा आणि त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर पेन्शन मिळेल. तर असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.